सचिन महाराज बोडके यांच्या वतीनं नवंबर मंडळ 500 रुपयाचं बक्षीस आलं. चला वाजवती चला खाली येऊ द्या खोल. चला पटपट खाली येऊ द्या. चला वाजवती खाली या. समोरच्या गाडा मालक आणि हिंद केसरी गाडा मालक पैलवान सचिन शेठ घोडके, सचिन भाऊ घोडके, हिंद केसरी गाडा मालक.
आणि कमराई और सुनील शेठ बोडके कुंभेरी आणि कमलाई बैलगाडा संघटना सुनील शेठ बोडके कुंभेरी. बोडके बोडके सुनील शेठ बोडके कुंभेरी या चला. बरोबर. हरिश्चंद्र धोंडीबा चौधरी देवगड या मान्यवरांना विनंती बक्षीस देण्यासाठी या. राजेश भाऊ केदारी, किरण भाऊ केदारी, सागर वाघेरे, उदय भाऊ ठाकरे, कार्तिक चंद्रकांत वाळण आणि अनिल कुलकर्णी. हे टपलीवाले बंद करा, टपलीवाले. हो पाटील सन्माननीय सखाराम शिवराम धनवट दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की मंचासमोर यायचे. त्याचप्रमाणे गदाधरसाठी बराटे परिवार पोपट दादा वाळुंजकर बौर, पोपट दादा वाळुंजकर बौर या. पोपट दादा वाळुंज मोर्या ग्रुप बैलगाडा संघटना चिकालचे. नंतर का मोर्या ग्रुप बैलगाडा संघटना चिकालचे. 51,000 रुपयाचे ज्यांनी बक्षीस दिलं ते राजेश नंदू केदारी, सरचिटणीस मान्यवर किरण भाऊ केदारी, 2 मिनिटं, किरण भाऊ केदारी, सागर भाऊ वाघिरे आणि रवदास भाऊ ठाकर चारही मान्यवरांना विनंती आहे मंचावर यायचे. पहिली फळीवर द्वितीय क्रमांकाची फायनल बंडा शेख मधुकर पडवळ आणि अजय शेख वाटाणे आणि मंच अध्यक्ष साबळे जुगलबंदीची या चला. अजय शेठ वाटाणे, बंडा शेठ पडवळ. कोण आहे? विलास सावंत या चला. दत्तगुरु प्रतिष्ठान सांगा सायदवड. सोमनाथ वाघू बैकर लोहगड, सोमनाथ वाघू बैकर लोहगड. बैकर आहे का बैकर?
या गाडीच्या या.
पाणी पळत आलं व्हिडिओ साठी.
हे मेंढा घ्या, दीपक खाडेकर मेंढा घ्या. या ज्ञानेश्वर भाऊ श्रावणे या पुढे चला. थांबा, हे पाकिट तुम्ही द्या. थांबा. थांबा, आता चला, घ्या. या. आणि देवराम शेठ गायकवाड जुगलबंदी या. बापदेव महाराज बैलगाडा संघटना किवळे. चला, बापदेव महाराज बैलगाडा संघटना किवळे. बापदेव महाराज बैलगाडा संघटना किवळे कोण आहे का? दादा घ्या तुम्ही.